पण आपल्याला हे आवडेल का कारण गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा जी आहे ती कोल्हापूरमध्ये सुरू आहे महाराष्ट्रात सुरू आहे महाराजांची पण ह्यापूर्वी पण इच्छा होती एकदा खासदार आहे असे राजा तर असं तुम्ही विशेष काढला या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा मला एक अधिकार नाही आमची आघाडी आहे त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंचं नेतृत्वात आणि आम्हाला लोकांचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि त्यामुळे राजांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र वचून घेतो आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सरकारांची किंवा माझ्याही सरकारांची चर्चा केलेली नाही असं व्यक्तिगत मला विचारलं तरी आमच्या सगळ्या सरकारांना या खर्चाच्या संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग असतो सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो हा दिशा आल्याच्यानंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला थोडा त्यांच्याकडून विला मला असे असं असं कधी होत नाही पण नंतर की व्यंकमफा भोसे हे उपयुक्त त्यांच्यामध्ये काम करणारे व्यक्ती फटक्या व्यवसाय असेच त्यांच्या कार्यक्रमाला ते गेले व्यंकमफाच्या कार्यक्रमाला ते गेले आणि आम्हाला त्यासाठी त्यांनी थांबा लागले त्याचा अर्थ आहे की थोड्या साहू राजांचा जो विचार होता तो ते आधी चालवत होता आम्हा लोकांचा विधी विचारित समाजात काम करणारा व्यक्त होता त्याची भीत त्यांना महत्वाची वाटली शाहू आंबेडकर किंवा फुले यांच्या विचाराची सुसंगत आहे आणि त्यावर आम्हाला आनंद होईल की ते कधी राजकीय निकाल घेतले राजकीय पक्षामध्ये कधी सहभागी झाले असं मीच कायमे नाही सामुदायिक अनेक कामं कावर त्यांची उपस्थिती असते आणि उद्या तुम्ही जे काही म्हणता कोल्हापूर असेल आणि कोल्हापूर करण्याची ती भावना असेल तर मी तर मला सांगितलं की आमच्या अन्य सरकारांशी मी काही बोलले नाही पण व्यक्तीचा भागा 啊，地铁啊，那你